तू आ काय काय माझं चुकलं? कुठं मी कमी पडलो बायकोच्या सेवेमध्ये एवढं? सांग ना, का बोला नाही तू? का रुसली तू? सांग लवकर, कुठं कमी पडलो मी? हा, तुझी रोज सेवा केली, मलमपट्टी केली, दोन दिवस झालं बघतोय फुगून बसली या, बोला नाही, रुसली या. हा, का का कशात कमी पडलं ग मी? हा, सांग की. ए पिल्लू, बोल की, मी कशात कमी पडलो? रुसलो का? रुसली तू? अगं सांग की, का बोला नाही, का रुसली? काय कमी पडलं माझ्याकडनं? आ, रुसून बसलेला सेवा करून नवरा म्हणून मला कलंक या. आ, काय दार लावू काय आता? दार काय लावायचं? हा, थांब, दार लावतो. हा, आता बायको का रुसली, तिचा रुसवा कसा काढतोय बघा एका मिनिटात. म्हणजे दार लावा म्हणजे म्हणजे आता रुसवा निघतोय वाटतंय. हा, आता आता सांग, मन की बात बोलेंगी वो. हो, सांग, हिंदीत बोलू का मग? सांगशील का? बोल, तू क्यों रुसिया?
मला नाही येत हिंदी.
क्या क्या रुसिया तू? क्या मेरा चुकिया? हाँ बोल, का मैं कमी पड्या तुझको?
अहो
हाँ, गुडघ्याला पट्टी किया, उधर भी थोडा औषध लाव्या. हा, बो बोल्या बोल.
अहो तुम्ही माझीच काळजी करताय, मलाच विचारताय खाल्लं का, बरं आहे का? आत्याला विचारलं का कधी?
त्याच्या आईला सका, आणि त्यामुळं रुसली वय तू?
अहो मी नाही रुसले, आत्या रुसल्या.
मग
त्यांना एकदा तरी विचारलं का तुम्ही दुखतंय का?
आईला सका, आता तेवढंच वय. मग तसंच आहे. माझ्या गांडीवर काट फुटलं की म्हणलं बायको ज्ञान देण्याचं का रुसली या ती? हा, अहो, सासूबाई रुसिया. हा, मला वाटलं बायको रुसिया, सासूबाईकडे लक्ष नस्या, त्यामुळं तुम्हाला सांगते. आता गैरसमज नाही घ्या. म्हणजे सासू रुशिया म्हणून बायको रुशिया. मग आता सासूबाईला खुश केया तो ही बी खुश होंग्या, खुश होंग्या ना.
कसली भाषा आहे तुमची.
मोय म- इथं इथं बोल, इथं बोल. हा, पी एच डी केली हिंदीमध्ये, तुझं काय घेऊन बसते? मित्रांनो, काय सुद्धा नाही, म्हणजे आईला मी विचारलं नाही दोन दिवस झाले की तू जिवली का, बरं आहे का? पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये असंच काशी झालती माझी, आईला विचारलं नाही म्हणून बायको रुसली होती. आईला विसरायला गेलो, आई लागले हसायला. आईने पेसा काला. आता जातो आणि बायकोच्या सुखासाठी आईला विचारतो की आई तुला बरं आहे का, जिवली का? मग तर खुश नाही तू, मग रुसवा गेला ना, खरं ना?
जा विचार.
बघा जाऊ आईकड जमतंय आता हिच्या म्हणण्या पण. चला, बायकोच्या सुखासाठी आईला एवढं काय केलं, चांद तारे मैं तोड के लावूंगा, वो तो काय चीज नाही.
लागा इकडं.
हा चला, आता आईला विचारतो बरं का, कुठे येते <clears throat> आय आय, दार उघडलं बाबा. कुठे गेली आहे राधो?
अ राधा, आई कुठे या?
आजी का?
हा
आजी आता बाथरूम मध्ये गेली आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
बाथरूम मध्ये गेली वय?
हा.
कधी?
आत्ताच.
कुठल्या बाथरूम मध्ये?
या.
खरं सांग.
खरं.
बाथरूमला गेली?
हा.
आतमध्ये?
हा.
आला का लका आई बाथरूम मध्ये गेली. मग असू दे ना, बायकोच्या असू. हो रागानेच बघते तिकडनं तर हे, हो रागाने बघते. कुठं का जाय ना, विचारणं काम आहे आपल्या बायकोचं, जे आदेश आला ते. इथंच बाथरूम पण हो का इकडं बघा आतमध्ये, इकडं टॉयलेट आहे, म्हणजे इकडं आंघोळीचं हे दाखवतो तुम्हाला हो का, हे आंघोळीचं आहे. आणि इथं बेशिंग आहे, म्हणजे आमचं बोशिंग हात धुवायचं. आणि इथं आता इथं आतमध्ये, आता नक्की आत आहे ना?
हा.
हा आत आहे का?
आत्ताच गेली होती.
बरं आईला विचारतो बरं का, आता बायकोच्या सुखासाठी काय काय करायला लागतंय. आत बसले का?
हा.
आहे आय बरं आहे का ग तुला? आये हो अयो अयो आहे जीवली काय? जीवली काय? आतून तर आवाज काहीच येणार कडे. आई काय रुसली काय? लय बेकार रुसलेली दिसती गड्या, कडक राग दिसतोय, काहीच बोला ना, आतनं तर आवाज येणार. ए आई जीवली का? आई आंघोळ केली का? ए आई बरं आहे का? ए आई तू रुसली का? आयो आई तुझ्या मोबाईल मध्ये बॅलन्स टाकू काय? अय आहे तुला साडी आणायची का? मामाचा कॉल आलता का? आई काहीच बोला नाही गड्या, आतमध्ये बाथरूम मध्ये म्हणून बोलत नसन. नको अजून रागाला जायचे डबलच. आपलं चला परत बाहेर आलं विचारू, हे काय वेळ आहे का परत त्याला बायको काय होय ग? आतमध्ये गे आई तर बाथरूम मध्ये गेली या. आईला मस्त तिथनं आवाज देतो, लय बेकार रुसलेली दिसते गड्या, लयच कडक आवाज दे ना काहीच.
तुमच्याकडे विचारलं होतं का बाथरूम मध्ये अक्कल बिक्कल आहे का नाही तुम्हाला?
का?
बाथरूम मधनं कसं बोलणार तुम्हाला त्या?
होय का?
हे का कर
आई या पोरीने मला सांगितलं आई आता म्हणून म्हणून मी तिथं विचारत होतो, काय जाय बोला नाही, लय कडक रुसली. माझं चुकलं काय ग? अयो खरंच की माझं चुकलं केला का? बाथरूम मध्ये गेलो कोण बोलन का तर म्हणजे आई अजून रागायला जाणार, परत मग बायको पण अजून रागायला जाणार. म्हणजे दोन दिवस रुसली, आता चार दिवस रुसणार आहे तर कायमची बोलायची. पण या गोष्टीला माफी नाही स्वाम्या तुला, आता तुला माफी नाही. आता काय करणार आता, राम पण देव पण मला वाचू शकत नाही. ह्या गोष्टीला मला शिक्षा झालीच पाहिजे, आईच्या हातून व्हायची होण्याआधी, नाही तर बाईक प्रियंका माग पुढं बघ नको, संदेश नाही कल्या कानाखाली ठेवून दे मला.
संदेश नदी ठेवून हस नको, संदेश नाही कडं कानाखाली ठेवून दे.
येडा झालाय काय?
ह्या चुकीला माफी नाही. तुला अक्कल आहे का सोम्या? तुला अक्कल आहे का? तू तिथं गेला बाथरूम मध्ये आणि आईला विचारतो का?
चांगलं लेकरूच कुणाचंच कळत.
नाही नाही, आईला बाथरूम मधनं विचारतो का जेवली का आणि बरी का? तुला एवढं कळत नाही, बारकाय का तू? ह्या गोष्टीला मला शिक्षा झालीच पाहिजेत. मी मान्य करतो माझी चूक. तू माझं काय तर माझं तू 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 आता थांब, आता तू तू ही बेल्ट धर प्रियंका, ही बेल्ट ही बेल्ट धर. माझं चमडं लोळ होतो, माझं चमडं लोळ हे धर. तू भिवू नको, तू भिवू नको. तू का घाबरते? लाटलाट कापती या ही ही तू तू माझं चमडं लोळ. मला मला दोन वादाडे हान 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 हा आहे कुठं गेलं?
ए, काय झालं? का भांडणं करताय? का भांडणं करताय?
थांब आहे. मला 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 माफ कुणी करायचं नाही ह्या वेळेने. प्रत्येक वेळेने तुम्ही मला माफ केलंय. कुठे गेलं ते दाव दाव.
काय झालं काय पण?
प्रियंका हे टावेलला मला मला फास दे, मला फास दे.
जावा
हिथं हिथं मला फास फास, मला लटकव वर, मला लटकव,
नाही. अयो
अरे अरे तिच्या आगात जीव आहे का?
मला लटकव तू, मला माफ कर.
तीच लागली तिच्या मरणार मारायला, तुला का फास द्यायची हाणायची मारायची?
नाही नाही, तू तू मला लटकव, मला
पण झालं काय एवढं?
जावा तिकडं, जावा आईकडं, आईला सांगा लटकवायला.
लटकव, मला लटकव, मला लटकव. त्या फॅनला झालं आहे, मी चुकलो आहे, मी चुकलो, मला माफ कर.
पण एवढं काय झालं काय एवढं लटवाय दोघं झालं काय पण?
नाही सांगू शकत प्रियंका, तू मला पहिले ही धर, मला लटकव फॅनला.
पण काय झालं काय सांग.
ही जी हिलाच
एक पाक फास द्याने पुतरण, पंखे पुतरण, फॅन पुतरण, टावेला पुतरण, पट्ट्या पुतरण, एवढं झालं तर काय?
काय सांगू आहे तुला. नाही पण पहिलं पहिले दोन वादाडी मला प्रियंकाच्या हातून खायच्यात, मग मी सांगणार.
पण सांग की, सांगायचं का नाही मग आहे तर काय? आ तिच्या आगात जीव आहे का? तीच लागली मरणार मरायला, आणि ती का तुला वादाडे हाणायची?
तू भीती का? भीती मला
जर का तिकडे दुखतंय
तू तू माझी चमडी लोळ, ही बेल्ट धर, माझी माझी चमडी लोळ,
आईला लागतंय इकडं.
तू माझी चमडी लोळव. नाहीतर एक
तुम्हाला लोळायचा, माझा डोळा आंधळा होईल हा एवढा.
एक काम कर, नाहीतर की मला मला गळ्यात टाकून मला वर तू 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 मला या फॅनला लटकव, फॅनला लटकव तू.
येड्यावर काय करतोय नसलं.
मा माझ्याकडनं चूक झाली ना, मला लटकवतो.
पण चूक झाली तर काय सांग तर की मला
तुम्हाला लटकायचं मीच पडन खाली.
नाही नाही तर मला हिटर घे, हिटर घे माझ्या हिथं कुठे घाल. पण मला तुला सांगतो करंट देऊन हे कर. माझ्याकडनं चुकी झाली त्या चुकीला माफ नाही. हा वादाडे दे दोन चार ग गचुर धर, बुकी घाल तोंडावर, रगात काढ तोंडात, ना काढ काढ लवकर.
हा, सारखं तिकडं
हाय मला तुम्ही चुकला म्हणा कर कर.
येडा झालं काय होतं तुम्ही?
कारण की आहे तुला सांगतो, बायको माझी काय म्हणली माहिती आहे का?
काय झालं ना सांग.
बायको माझी म्हणली रुसून बसली, मी तिचा रुसवा काढाय गेलो तर मला म्हणती मला विचारताय जेवला का आज, बरं आहे का? आत्या बायला का तुम्ही विचारलं नाही म्हणून ती रुसली होती. मग तिच्या शब्दा खातीर तुला सांगतो, मी तुला बरं आहे काय जेवली का विचारायला आलो, पण राधू म्हणली आत्या बाथरूम मध्ये गेली आजी. मग मी बाथरूम मध्ये जाऊन लय विचारलं, पण धाडस झालं नाही दार उघडायचं. पण तुला सांगतो आवाज आतनं काय चालणार, मला वाटलं अजून तू रुसली, हिला येऊन सांगितलं तर ही म्हणली बाथरूम मध्ये तुमच्या कोणी बापाने विचारलं होतं का म्हणून.
अरे मी बाथरूम मध्ये नव्हतीच, मी बाहेर होती, बाहेर होती.
हा
तुला आव कशी म्हणायची?
कुठे होती?
तिकडे बाहेर दोन वाळू घाल.
बाथरूम मध्ये काय भूत बोलन काय तुला आई नसल्यावर?
खूप स्वाम्या लईच मजा करतो रे तू, लईच मजा करतो, लईच चेष्टा करतो असं.
एवढी काय होतं? मी हाणते की जोरात, हाणू का जोरात?
नाही नाही, ती माझीच माझा हात शोभत, माझ्या मला माझा हात शोभत.
नाही, मी हाणते की जोरात. एवढी काय होतं?
ही अशी जिबाळे ना लईच जिबाळे चलतो, चुरू चुरू लईच बोलतो रे तू लाटाळा.
तुझ्या हाणण्याने माशी तर उठते का तोंडावर? होय, हाणू काय पट्टीने?
ए नको तू नाही, तुझा हात लागत आहे, हे बायकोच्या हाताला शोभत. ए धर, तू का भीती या धर,
लागत दिलं ते खाली.
ही भीती मारणार तू कसं
अहो तुमचा व्हिडिओ तिकडे जाऊ दे, तर माझा डोळा मरणाचा सरतोय. तुम्हाला काय हाय एवढं
करते करते. तू माझी चमडी लोळ, तू माझी चमडी लोळ तर
तीच लागली तिच्या मरण्या मरायला, तुला का हाणायची?
तिने मला असं माझ्या एक हातात तिने मला वर लटक, मला चौथ्या मजल्यावर वरण फेकून दे
मी हाणते की की माझ्या हातात. नाही,
जावा तुम्ही उडी खावा वर जावा, आपापल्या हाताने खायचं.
व वरण तुला सांगतो काय त्याच्या आईला. बघ बघ आई आली आता तुमच्या दोघींचा रुसवा एकदा मिटून टाकतो मी तुमच्या दोघींचं काय ते. ए आहे <clears throat> मी तुला विचारणार ना कधी बरं आहे का तुला?
मला काय झालं? मस्त चांगली की तुझ्याच बायकोला विचार, बरे का, खाल्लं का, पिल्लं का, तिची सेवा कर, तिचं गन गन पावडर कर, तिला मलम लाव, दुकान पावडर लाव, सगळं लाव, तिचीच माया कर, मला काय करू नको.
जेवली का? जेवली का? जेव जेवली का? जेवली का? अगं तुला पण मी तुझ्या आईला सकाळी धर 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 ही का तुझ्यासाठी.
मला नको काय सुद्धा नको, तुझ्याच बायकोला बघ.
बायको काय, बायको परत आली, तू पहिली आहे, तो जन्म दिलाय मला नऊ महिने,
नाही, माग ना माग ना आली पण तिची सेवा चालली लई.
तू मला तुझ्या पोटात पंधरा महिने अठरा दिवस ठेवलाय.
काय गाढवाची आवलत होती काय माझी पंधरा महिने सांभाळायला?
होय का लय होतात काय ग? चुकलं चुकलं चुकलं.
गाढवाचे गाढवा सुद्धा पोटात बारा महिने पंधरा महिने नसायचे.
आई तिकडे ते नाही नाही ते जनावरच असते. तो मला नऊ महिने नऊ दिवस ठेवला आहे. आहे ही बायकोपेक्षा तुला मला महत्वाची आहे. तू टिकले लाव, धर धर टिकले लाव.
बायकोच्या टिकल्या ते नाही, बायकोला आणलेलं बायकोचं सामान ते.
I I Tu powder लिपस्टिक लाव, लिपस्टिक लाव आहे तू.
हा,
आय आहे तू ही गुलाबाचं फुल लाव आहे धर. आहे तू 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 बांगड्या बांगड्या घाल आहे तू, नेकलेस घाल आहे तू, लिपापा लाव आहे तू.
बा- बायको आणि तुला धरून आईला सगळं दिलं म्हणल्यावर.
टचअप टचअप पावडर कुठं आहे ग? टचअप पावडर कुठं आहे आईला माझ्या?
आधी आधी
टच टचअप पावडर दे आहे. पर्स धर आई, पर्स तू अडकव, तू ही पर्स अडकव.
आधी बायकोची परवानगी घे आणि मग आईला ती बायकोचं सामान सगळं.
नाही ना ही प- पर्स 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 अडकवतो, पर्स पर्स अडकव.
नाही, आधी बायकोची परवानगी घे, प्रियंका देऊ का म्हणून.
तिचं काय तू आहे आहे तू तू तू- तिचं तू आहे. एक काम कर, हे बघ समजा तिला जेवढं आहे आणि मला जेवढं आहे तेवढं तुला आहे. ही फुसवास धर आहे, फुसवास धर, ओके क्री क्रीम धर आहे.
किती बायकोसाठी सामान आणलं, आईसाठी आणलंय का काय कधी?
I I Tu सेंट मार आहे तू, ओक सेंट मार आहे तू, टचा पावडर टचा पावडर मार कर कर कर.
बा बायको बघ आधी माग आली का.
ही ओक टचा टचा पावडर आहे ओके टचअप टचअप कर.
होय बायको नाही, बायकोचं सगळं सामान देतो आधी बायको माग आली का बघ, ना तर कान धरून उठबस करी तुझी.
चेहरा चेहरा खराब झाला, चे- चेहरा खराब झालाय, टचअप कर. आय जसं मग तू म्हणशील नुसतं बायकोचं समज तुझं देतोय मला, तुझं काय तर दिलं का? आय माझ्याकडे कर्जाची लिस्ट आहे, थांब काढतो मी तुला देतो. एक मिनिट एक मिनिट थांब आहे थांब
हा दे दे दे, तुझं कर्ज फिरतो मी सगळं. तू दुसरं काय देणार कर्ज असेल?
थांब. कर्जाची ही वही आहे, ही कर्जाची लिस्ट आहे, हे तुझं तू बघ कसं फेडायचं काय कर.
माझं मी वय माझं लाडक्या बहिणीचे पैसे येते तेवढं फिरवू टाकेल.
हा. हे देव देऊन टाका ते. आता ती रुसली, ती गेली बाथरूम मध्ये. ए, होय काय? ए, अगं मला लटकव की वर चढ की चढ की मला हलकी तू एक तरी मुस्काडी दे, तेव्हा मला समाधान वाटायला नाही.
अहो, मला बोलू नका, माझा डोळा दुखतोय.
दे मुस्काडी दे एक ठेवून.
जा दे.
तर हिकलं हिक हिकल्या दाडा इकडं आल्या पाहिजेत,
हान की तुला तर काय झालं? हान लाव कानाखाली हे काय एक कानाखाली लाव चांगली.
हिकल्या दाडा इकडं आल्या पाहिजेत. हाना नाही की आहे काय करावं आता आयला सकाळ अवघड.
तिच्या अंगात जीव नाही तुला कवा हाणायची? ती दाट पडते चलत चलत बॅट काढते पडते वाटाने, आणि ते कवा हाणायची तुला?
हा नाही आहे. काय करावं माझी मला राहू दे गाड्या त्याच्या आईला सकाळ
अरे एवढं सामान दिलं तिला विचारलं का मी आयला तुझं सामान दिलं म्हणून? नाही तर तुला मी मोहर गेलो तुझं अजून गालगुचकं धरायची.
नको परत माझी खायची पंचायत नको आहे ठेव आता.
हा धर बाबा तुझं, तुझी खायची पंचायत, तुझी खायची पंचायत होईल पुन्हा.
ते हिडव पुरतं दिलं तर तुझ्या पैसे न्यायची ती परत ती गेली रुसून तिकडे. हा नाही ए बाब्या दी माझी पप्पी, चल घे पप्पाची पप्पी. आला ला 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 ही ठेवून मम्मी यायच्या आधी ठेवून, नाही तर माझा चमडी लोळून ती माझी तोंडातलं रगात करून एकदा गुचूर असं धरलं. अरे दात म्हणजे असं करत करत तिकडं कपाट करून रेटलं होतं मला. अजून हे तर दुखतं या हाणलं होतं लय.
खरं तुला बाई बाय आवडलं नाही एवढीशी,
तर आग लवकर उरक तू चल की मला हाण, मला हाण तू चल, तू मला हाण, तू मला हाण, हाण मला चल.
देऊ नका की डोळ्याला.
तू थांबतोय तिला
ही हिटर हिटर घे, धर हिटर लाव धर.
मग माझं कसलं लांब होतं, माझं दुखतंय डोळा.
माझ्यापासून लाव, माझं दुखतंय माझी आयला मला काय किंमत आहे का नाही?
माहिती माहिती.
मी हाण म्हणतोय तू पुढं पुढं पळते काय? मला हाण की तू.
मग डोळ्याला हिसकं बसतं, सारखं तिकडं.
अवघड आहे बाबा.
एका हाताने ढकलून दिलं गाल उठाने करून वर टांगड्या करून पडला बघा, एवढं जीवन आहे ह्याच्या अंगात.
मा मी नोय अवघड आहे बाबा, अवघड आहे बाबा. चला मित्रांनो, जाऊ दे बाबा, बाय.